नमस्कार शेतकरी मित्रांनो, Greeno Biotech या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मी आपला मित्र अमोल. माझं गाव आहे पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर आहे 9850090469. आणि नेहमीप्रमाणे आपण एक आज नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर आलेलो आहोत. काही दिवसांपासून आपण गोल बेडचे प्रमोशन सुरू केलेले आहे. संपूर्ण देशामध्ये आपण प्रथमच गांडूळ खत निर्मिती प्रकल्पासाठी हे गोल बेड तयार केलेले आहेत. याची वेगवेगळे फायदे मी आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवलेले आहेत. पण पाहू शकता, आज आपल्याला एक वर्मी बेड गोल आकारातील भरायचा आहे. हा वर्मी बेड आजपर्यंत तुम्ही कधी पाहिले नसेल की डायरेक्ट ट्रॉलीचे शेण एखाद्या वर्मी बेडमध्ये डंप केलेले. आज आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने ट्रॉलीचे डायरेक्ट शेण ह्या वर्मी बेडमध्ये डंप होणार आहे. वेळोवेळी आपण या गोल वर्मी बेडचे व्हिडिओज आपल्यापर्यंत प्रसारित केलेले आहेत व साधारणतः 100 बेडचा प्रोजेक्ट आपण करत आहोत. त्यापैकी 60-70 बेड लावलेले आपण पाहत आहात. मागील व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे. यापुढे अजूनही काही ट्रॉली शेणखत आपल्याला मागवायचे आहे व राहिलेल्या जागेमध्ये वर्मी बेड बसवून साधारणतः 100 ट्रॉलीचा हा प्रोजेक्ट आपल्याला पूर्ण करायचा आहे. आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो की ट्रॉलीचे शेण आता डंप होणार आहे. आपण वर्मी बेड हा हाताने पकडायला लावलेला आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आपण असा व्हिडिओ कधीही पाहिलेला नसेल. यामुळे एक फार मोठा सक्सेस रेशो आपल्यासमोर येणार आहे. बऱ्यापैकी पैशांची बचत होणार आहे. गोल बेडचे भरपूर फायदे आजपर्यंत आपण पाहिलेले आहेत. त्यामध्ये कोणत्याही सपोर्टशिवाय उभा राहणारा हा पहिला गांडूळ खत प्रकल्प आपण पाहिलेला आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, काही क्षणामध्येच हा गोल बेड ट्रॉली पूर्ण पलटी करून भरलेला आहे. साधी एक गोष्ट आहे की ज्यावेळेला हे शेण इतरस्त जागेला पडतं त्यानंतर पुन्हा बेडमध्ये टाकण्यासाठी मॅनपॉवर लागते, खर्च लागतो. तो खर्च संपूर्ण यामध्ये वाचून जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण पाहत आहात की ट्रॉलीमध्ये जेवढे शेण होते तेवढे जवळपास सर्व शेण ह्या गोल बेडमध्ये समावेश झालेलं आहे.
जे शेण ट्रॉलीमध्ये थोडेफार शिल्लक राहिले ते अशा पद्धतीने आपल्याला खाली काढून घ्यायचे आहे, जेणेकरून ट्रॉलीतील सर्व शेण बेडमध्ये समाविष्ट होईल. एक ट्रॉली शेणखत जर आपल्याला बेडमध्ये टाकायचे असतील तर साधारणतः एका जागेवरून दुसऱ्या जागेवर बेड लावला तर त्या बेडमध्ये ते शेणखत टाकण्यासाठी साधारणतः 300 रुपयांचा खर्च येतो. म्हणजे थोडी मॅनपॉवर लागते, थोडी मजुरी द्यावी लागते. हा खर्च ह्या बेडमुळे व या सिस्टीममुळे बऱ्यापैकी वाचून जाईल. राहिलेले शेणी बेडमध्ये समावेश झालेले आहे. पाऊस पडला असल्या कारणाने शेण ओले झालेले आहे, त्यामुळे थोडेफार चिकटून राहत आहे. इतर वेळेला थोडेही शेण चिकटून राहत नाही व अशा पद्धतीने ओढावे लागत नाही. ट्रॉलीमधील सर्वच्या सर्व शेण एकदम सुंदररित्या बेडमध्ये समाविष्ट होत असते. आज आपण पाहिलेल्या या नवीन सिस्टीममुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैशाची बचत तर होणारच आहे, त्याहीपेक्षा मौल्यवान म्हणजे वेळेची बचत होणार आहे. कारण एक ट्रॉली शेणखत एका जागेवरून दुसऱ्या जागेसाठी टाकण्यासाठी 4 लोक जरी असतील तरी कमीत कमी 1 ते 1.5 तासाचा वेळ लागतो आणि तेही अनुभवी लागतात. अशा पद्धतीने आपण शेणाची लेवल करून घेत आहोत. काही मिनिटांच्या आतच हा बेड पूर्णपणे भरलेला आहे. आता फक्त आपलं काम राहिलेलं आहे ते त्याची लेवल करणं. हो, आपण कशा पद्धतीने लेवल केली जाते. ट्रॉलीच्या फाळक्यामध्ये समोरील काही भाग थोडासा दबून गेलेला असतो, तो अशा पद्धतीने जरी वर उचलला तरी चालते. काही लोकांनी वर उचलून त्या ठिकाणी शेण दाबून घ्यावे. पाहू शकता मित्रांनो, काही मिनिटांमध्येच हा बेड पूर्णपणे भरलेला आहे. त्यामुळे माझे जवळपास मजुरीचे 300 ते 400 रुपये वाचलेत. त्याचबरोबर कमीत कमी 1 ते 1.5 तास वेळही वाचलेला आहे. इतकी मोठी बचत ह्या बेडमुळे होऊ शकते. त्यामुळे मी नेहमीच म्हणतो की ह्या बेडमुळे गांडूळ खत प्रकल्पाच्या इतिहासामध्ये एक क्रांती आपल्याला पाहायला मिळेल.
वेगवेगळ्या फायद्यांनी वैशिष्ट्यपूर्ण असा हा बेड आपण तयार केलेला आहे आणि मला फार आनंद होतो की हा बेड व या बेडचं संपूर्ण डिझाईन हे माझे स्वतःचे आहे. संपूर्ण देशामध्ये अशा पद्धतीचा हा पहिलाच बेड आपण बसवला व त्याचे प्रमोशन केले व आपण सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलेले आहे. साधारणतः 2000पेक्षाही जास्त गोल आकारातील गांडूळ प्रकल्प आपण पूर्ण देशामध्ये दिलेले आहेत. याही पुढे या बेडचा आपण चांगल्या पद्धतीने प्रचार करून शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त कशा पद्धतीने मदत होईल याचाही विचार करू. त्याचबरोबर आजची ही संकल्पना आपणास कशी वाटली हेही आम्हाला मेसेजद्वारे कळवावे. अत्यंत सुंदररित्या बेड भरला गेलेला आहे. पण पाहू शकता मित्रांनो, काही वेळातच हा बेड पूर्णपणे भरलेला आहे. जेणेकरून माझ्या दृष्टिकोनातून माझी सर्वात महत्त्वाची म्हणजेच वेळेची बचत झालेली आहे. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यापेक्षा सर्वसामान्य शेतकरी बांधवांना पैशाचंही बचत होऊन जाईल, त्याचबरोबर त्यांचे परिश्रमही कमी होऊन जाईल. त्यामुळे मी आवाहन करतो की ह्या बेडचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा, माझ्याशी संपर्क साधावा, या बेडबद्दल संपूर्ण माहिती घ्यावी. माहिती घेतल्यानंतर आपणास जर हा बेड योग्य वाटला तर आपणही प्रकल्प सुरू करावा. बरेच लोक आजपर्यंतचे जे पारंपरिक बेड आहेत त्यांना काट्या लावून उभे करावे लागतात, त्यामुळे स्किल्ड मॅनपॉवरची आवश्यकता असते. त्याचबरोबर त्यामध्ये वेळही जातो, त्याला वेगवेगळ्या पद्धतीने उतार करावा लागतो. कालांतराने काट्या कुजतात, जर काट्या व्यवस्थित बसल्या नाहीत, काट्या मोठ्या झाल्या तर बेड फाटतात. ह्या सर्व त्रुटी आपण ह्या बेडमधून काढून टाकलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये ह्या बेडचे मी अजून काही वैशिष्ट्यपूर्ण व्हिडिओज आपणापर्यंत पोहोचवीन. आज मला खूप आनंद होतो आहे की आजचा व्हिडिओ आपल्यापर्यंत मी पोहोचवत आहे, कारण हा एक गांडूळ खत प्रकल्पाच्या इतिहासामध्ये क्रांती घडवून आणणारा व्हिडिओ आपण पाहत आहात. पण पाहू शकता मित्रांनो की पुढील बाजूत ही जवळपास 20-25 बेड आपल्याला भरलेले दिसत आहेत. आपल्या शेडमध्ये तर पूर्ण 100 फुटांमध्ये जवळपास 20 बेड भरलेले आहेत, पण पाहू शकता. आभार आहे मित्रांनो, आपले असेच सहकार्य मला लाभो. ज्या ज्यावेळेला आपल्याला माझ्या सहकार्याची गरज वाटेल त्या त्यावेळेला मला डायरेक्ट 9850090469 ह्या माझ्या मोबाईलवर संपर्क साधू शकता व आपणास हवे असलेले सर्व मार्गदर्शन मी आपणापर्यंत पोहोचू शकतो. आपणास विनंती की आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला व्हिडिओद्वारे मेसेजद्वारे कळवावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.